Audio Jungle.
Chorla येथील श्री रामेश्वर युथ यांच्या वतीने पंचायत लेवल टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा येत्या चोवीस, पंचवीस आणि सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा गोवा आणि कर्नाटकातील सर्व संघासाठी ओपन ठेवण्यात आले असून एंट्री फी रुपये चार हजार पाचशे अशी आहे. प्रथम पारितोषिक पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये, द्वितीय पारितोषिक तीन हजार तीनशे तेहतीस रुपये, तर तृतीय पारितोषिक पाच हजार पाचशे पंचावन्न आहे. याशिवाय man of the match, best champion, best bowler अशी वेगवेगळी बक्षिसे ठेवण्यात आली आहे. याकरिता इच्छुकांनी खाली दिलेल्या नंबरखाला संपर्क करावा. Mobile number eight six six eight eight two one five five nine, nine seven six five five nine nine six eight six. तिसरा क्रमांक nine seven six four four six zero one six nine आहे. नोंदणीची शेवटची तारीख आहे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. लक्षात ठेवा. Kumuda T V bureau news, Chorla.